नमस्कार मित्रांनो, जर एखादी स्त्री किंवा मुलगी तुमच्याकडे पाहते आणि पाहून लाजते, पण तुम्ही काय बोलायला गेला की तुम्हाला ती भाव देत नाही, निघून जाते. सगळ्यांशी बोलते पण तुमच्याशी बोलत नाही, तुम्हाला इग्नोर करते, सगळ्यांना मेसेज करते आणि रिप्लाय देते पण तुम्हाला देत नाही, याचा अर्थ ती तुम्हाला पसंत नाही करत. मित्रांनो, जेव्हा मुलगी तुम्हाला पाहून हसते, आता तुम्हाला वाटलं असेल की हसली की फसली, तर मित्रांनो हे सगळं पिक्चरमध्ये घडतं, रिअलमध्ये नाही. मुलगी हसी तो फसी, सगळ्या जुन्या गोष्टी आहेत. आजकाल नॉर्मली पण कोण काय बोललं तरी सहज कोणीही हसतं. मुलाला त्या ओळखतात पण पसंत नाही करत, तो त्या बोलतात पण पसंत नाही करत, हाच फरक आहे. तो मला माहिती आहे, मी त्याला ओळखते असं असेल तरीही एक नॉर्मल स्माईल ती मुलगी देते. असं पण मुली करतात. मग या स्माईलचा अर्थ ती मुलगी तुम्हाला पसंत करते असा महत्त्वाचा होत नाही. मुलगी तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते का, तुमच्यामध्ये इंटरेस्ट दाखवतीये का, जवळ येण्याचा प्रयत्न करते का, तुम्हाला अवॉइड करत असे अवॉइड तर करत नाही ना. मित्रांनो, या सगळ्या गोष्टीवरून तुम्हाला तुमच्यासोबत घडत असतील तर फोकस करा. हे महत्त्वाचं नाही की याशिवाय तुमच्याशी ती मोकळेपणानं बोलते, हा कुठेतरी एक अंदाज आहे की ती मुलगी तुम्हाला पसंत करते. पण मित्रांनो, असं समजून जाऊ नका की मुलगी तुम्हाला स्माईल देते याचा अर्थ ती तुम्हाला पसंत करते, असं असं नसतं. मित्रांनो, जेव्हा तुम्हाला ती पसंत करत नाही, ती मुलगी बोलते ना, तेव्हा विश्वास ठेवा. हा विचार करू नका की तिचं पण माझ्यावर प्रेम आहे पण मला तडपवण्यासाठी ती असं करते. कोणतीही मुलगी विनाकारण कोणालाही तडपवत नाही. तुमचं जर तिच्याशी कोणतंच नातं नसेल तर ती तडपवणारच नाही. माणूस त्यालाच तडपवतो ना ज्याचं काही ना काही नातं असतं किंवा गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड असतात, तेव्हा अशा गोष्टी होऊ शकतात. चला थोडं याला तडपूया, किंवा कोणी ऐरा गैराला का कोणी तडपवेल? आपण जर त्याला ओळखत नाही तर आपण त्याला का तडपवणार? पण जरा विचार करा, प्रत्येक गोष्टीचा अर्थ असा नाही की मुलगी तुम्हाला जेलस फील करते. तुम्ही जर जाऊन कोणाला बोलताय I like you, तर मुलगी जर म्हणत असेल हे बघ मी तुझ्यात इंटरेस्टेड नाही, तर मुलांनो थांबा आणि ती तुम्हाला पसंत करत नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.